narayan rane यांच्यासारखी छगन भुजबळांनी देखील शिवसेनेतून सुरुवात केली. शिवसेनेमध्ये असताना भुजबळ 1973 मध्ये मुंबई महापालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून गेले. 1973 ते 84 महापालिकेत विरोधी पक्षनेता बनले, तर 1985 मध्ये महापौर झाले. 1991 मध्ये ते दुसऱ्यांदा महापालिकेत मुंबईचे महापौर झाले. दरम्यान 1991 मध्ये त्यांचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी टोकाचे मतभेद झाल्याचं सांगण्यात येतं आणि त्याच वर्षी त्यांनी सेनेला जय महाराष्ट्र केला. शिवसेना सोडल्यानंतर भुजबळांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण नंतर 1999 मध्ये शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यानंतर भुजबळ सुद्धा त्यांच्यासह राष्ट्रवादीत दाखल झाले. दरम्यान नव्याने स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये सुरुवातीला भुजबळांना मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं. तेव्हा भुजबळ आता राष्ट्रवादी सोडून भाजपामध्ये प्रवेश करत चौथ्या पक्षात सहभागी होणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. तर अशाच सातत्याने पक्ष बदलणाऱ्या नेत्यांबद्दल जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.